हे अरे तिकडे आग लागली बघ.
ए तू पळून का जातेस व्हिडिओ आल्यावरती? दिवसभर त्याचं साफ करण्यात जातो, नीट राहा. नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं. आज आपण स्वागत करणार आहोत आपल्या एका नवीन मेंबरचं, म्हणजेच पप्पा आलेले आहेत रोह्यावरून त्यांचं काम आटपून. आणि आज आहे वाडीची साफसफाई. सो आपण मस्तपैकी इथे बघू शकता तुम्ही, आग लावलेली आहे मोठ्या ढिगाऱ्याला. एवढा आपण साफ केलेला आहे. आता तो दुसरा ढिगारा आहे तो नंतर जाळायचा आहे तिथे जो आहे तो, आणि पूर्ण वाडी क्लीन करायची आहे. आता वाडी क्लीन केल्यावर कशी दिसते वगैरे ते तर मी तुम्हाला दाखवणारच आहे, त्यामुळे व्हिडिओवरती तुम्ही बनून राहा please. Thank you so much. पुढे बघत राहा व्लॉग आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा जर तुम्ही नवीन असाल तर. सुरू करूयात. आणि इथे आई, त्या आमच्याकडे बायका आलेल्या आहेत कामाला, आणि इथे आई हे सगळं आता दुसरीकडे घेऊन जाते का तर तिथे जाळण्यासाठी. माचीस मागितलेली आहे त्या काकींनी. ठीक आहे, वर्षाचं रुटीन आहे ना हे आपलं,
मग दरवर्षी अजून ती दोन तीन वेळा काढायला लागेल.
दोन तीन वेळा.
सरखा गवत उगतं, पाऊस पडतोय ना वर्षाच्या बारा महिने.
हा उमा तिकडे तुम्ही बघू शकता, ती बघा उमा, आंघोळ न झालेली उमा.
गेला तो.
ए तू पळून का जातेस व्हिडिओ आल्यावरती? हा काय ग, काय ग,
ती पाखरं.
काय रे, नवीन काहीतरी घेऊन आलायस का तू? हे काय आहे बघू दे, बघू दे कुठे काय काय झालंय, बघू दे, बघू दे. शांत राहा. काय झालंय? हम्म? प्रत्येक वेळेस जेव्हा हा मुरुडला येतो तेव्हा रोह्यावरून आम्ही ह्याला स्वच्छ करून आणतो, आणि मुरुडला आल्यावरती हा असा होतो, असा, आणि सगळीकडे असं पाखरं बिखरं जमा करून घेतो सगळे. दिवसभर त्याचं साफ करण्यात जातो. नीट राहा. Okay cut. Wow, nice जुगाड. साईराज, तू पण आता युट्यूब वरती रील मध्ये व्हायरल झालास, तुला काय वाटतंय, कसं वाटतंय?
एकदम भारी,
हा अजून
एकदम भारी. अजून काय,
लाईव्ह आहे, पब्लिक तुला बघतायत लाईव्ह.
चांगली गोष्ट आहे का?
सांग.
अजून काय बोलू?
काय नको बोलू, लाईक करायला सांग सगळ्यांना.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
धनंजयबद्दल कौतुक सुरू आहे.
चला येऊ मी.
हा चल बाय.
आई, तू धनंजयचं एवढं कौतुक का करतेस सगळीकडे?
तो माझा एक तिसरा मुलं मुलंच आहे असं मला वाटतं.
माझा भाऊ.
आणि तिचा भाऊ आहे.
हा, तुझा भाऊ, तुझा काय आत्या?
हम्म.
भाचा.
भाचा. तुझा काय?
तिचा सक्का भाऊ.
दिदू.
माझा सख्खा भाऊ, तुझ्याहून मोठा भाऊ.
माझ्यावर मोठा, तो सहा महिन्याचा.
आताची कमाल, तो एक इथे दात आहे तो. सायली, सायली ह्याला बघ,
हा
ए ए नाही नाही.
याची ऍक्टिंग सायली करून दाखवेल.
हा
सायली कर.
नाही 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 नाही.
हा, Same same.
ना बापूंचा बर्थडे. होय दीपा.
मीठ शिजलं, मीठ का टाकलं भाजी?
दीदी बा कशा आई दीदी बा.
ही आहे सध्या वाडीची कंडिशन. हे सगळं आम्ही साफ केलं इकडचं आणि आता हा रोड साफ होतोय. आणि हे इकडे तुम्हाला सगळं क्लीन झालेलं दिसतंय. हे क्लीन आहे, आता जाळणार सगळं आणि ते अजून छान होणार. आणि ही आहे इथे आई. आई, आजकालच्या मुली हे सगळं काम करू शकतात का ग?
नाही नाही, अजिबात नाही. कामवाले घेतील आणि करतील. कामवाल्यांची मजुरी आहे चारशे रुपये.
मला जर का अशी बायको नसेल तर मला लग्नच नाही करायचं.
नाही, बायको पण तुझी करणार नाही.
मी बाय लग्नच करणार नाही. मग
पैसा आहे ना तुझ्याकडे, कामं करून घे.
मी कशाला काम करून घेऊ? मला स्वतःच्या वाडीची स्वतःच्या आपुलकीने रक्षा करणारी पाहिजे.
नाही, पैसे नाही भेटणार.
त्यांना जेवायला दे.
ही पण नाही करणार, ही पण नाही करणार, मला माहिती आहे.
त्या मावशींना जेवायला दे.
उमा, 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 तू काम करशील स्वतःच्या वाडीतलं?
हो हो, मी काल केलं.
हा, असंच आईसारखंच करशील छान?
काल मी अख्खी वाडी झाडली.
मग त्या सोकॉल्ड मुलींना तू काय सांगशील ज्या शायनिंग मारत बसतात उगीचच फालतूगिरी?
त्याने इतकंच मला सांगायचं की स्वतःच्या घरात काम करायला कधीच लाज नाही वाटली पाहिजे.
करेक्ट आहे. आणि पण मग आपण क्वेश्चन आन्सरवर राऊंड आपलं कधी करणार आहोत?
भले असा अवतार झाला असेल. वाडी क्लीन झाली की वाडीत बसून करू आपण क्वेश्चन आन्सर. डन.
वाव, चला.
खातात नंदाईत, नंदाई, नंदाईमध्ये.
कुठे? नंदाईमध्ये. नंदाई कुठे असतं हे?
आई, त्यांना जेवायला द्यायचंय का?
तुमच्याकडे काम करायला बायका आलं. तुम्हाला काय भाजी वगैरे हवी आहे आता की झालंय? झालं जेवण? जेवलं ना?
सगळे ब्लॉग नंतर कर, गाडीवर पहिलं कवर घाल. तापते बघ किती, ऊन बघ किती आहे, खराब होती ती.
बऱ्याच जणांनी मला विचारलं की तुमचा आणि उमाचा जो इंटरव्ह्यू शूट झाला होता मीडिया टॉक्सचा, तो शूट कुठे झाला होता? तर तेव्हा आपल्या वाडीची जी साफसफाई होती ती झाली नव्हती. त्यामुळे आम्ही आमच्यासमोर जे होमस्टे आहे त्याच्या मागे त्यांची जी वाडी आहे तिथे शूट केलं होतं. तर ती वाडी आता मी तुम्हाला दाखवतो. ते जे कौल दिसतंय ते आपलं घर आहे आणि तिकडनं सरळ चालत आलत की तुम्हाला ती वाडी दिसते, ती बघा. आणि त्या वाडीचे जे ऑनर आहेत आणि त्या होमस्टेचे जे ऑनर आहेत त्यांची इथे आता मेंटेनन्सची जी तयारी आहे ती सुरू आहे. आणि तुम्हाला मी वाडी दाखवतो त्यांची, ही बघा.
ही अशी अप्रतिम स्वच्छ खूप छान रेडी केलेली आणि रोज स्वच्छ होणारी अशी ही वाडी आहे. आणि हे त्यांचं होमस्टे आहे जे अगदी कमी दरामध्ये सगळीकडे अवेलेबल आहे. तर त्यां त्यांच्यापर्यंत जर तुम्हाला तुम्ही मुरुडमध्ये आलात आणि जर का तुम्हाला अर्जंट होमस्टे हवं असेल आणि जर का तुमच्याकडे जागा नसेल तर तुम्ही त्यांच्याकडे संपर्क साधू शकता. आणि इथे सगळं खूप बेस्ट आहे. त्यांना आपण त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर विचारूया. संजय दादा, जर का लोकांना इथे डायरेक्ट कॉन्टॅक्ट करायचा असेल तर कॉन्टॅक्ट नंबर तू आपल्या व्हिडिओत दे ना त्यांना.
Nine two seven three
Nine two seven three nine two seven three six one four five eight zero nine two seven three six one four five eight zero हा नंबर लक्षात ठेवा.
six one four five eight zero.
आणि तुम्ही जर का इथे आलात तर नक्की बुकिंग्स करा, कारण रूमसुद्धा खूप भारी आहेत. आणि मी प्रमोशन वगैरे करत नाही आहे, मी जस्ट ते घरातलेच आहेत आणि खूप कमाल सर्व्हिस देतात म्हणून मी सांगितलं तुम्हाला. आता जाऊयात आपण तिकडे आपल्या घरी आणि बघूयात काय सुरू आहे. मी गाडीवरती अजून कवर टाकलेलं नाही आहे आणि आता आई मला कुटणार आहे बहुतेक. धनंजय असणार बहुतेक इथे बाहेर, कदाचित धनंजय खेळतोय. कदा बघ झोपलाय बघ. काय रे, हम्म काय मजा घेतोयस थंड हवेची? लगेच शेपटी हलवायला लागलास.
आजच्या दिवसात आपल्याला जेवढं होते तेवढं करून घ्यायचं.
एवढी नको रील रील
रील हो, पण उद्या आपण चाललोय, उद्या आपण चाललोय.
उद्या तू पण जाणार.
आजच्या दिवसात आपल्याला काही करून रील करायची आहेच.
ए केळ केळफुलची भाजी देऊ सायरा?
हो हो हो,
देऊ? आवडते तुला?
सगळ्यात आवडती भाजी.
तू मस्त रे, सगळ्या भाज्या खातोस खरंच.
अजून बरीच वाडी साफ व्हायची आहे, पण आता किती वाडी साफ झाली आहे हे मी तुम्हाला दाखवतो आणि हा ब्लॉग संपवतो. हे बघा, हे पण आता सगळं क्लीन होणार. हे जेवढं सगळं हे झालंय तितकं. हा पाईप हा पूर्णपणे वाडीला जातो आणि बरंच साफ झालेलं आहे. बघा केवढी वाडी साफ झाली आहे बघा. त्यानंतर आता हा एरिया साफ व्हायचा राहिला आपला इथून तिथपर्यंत. आणि ते बघा, ते झाड जे आहे तिथे ते पडलंय, ते आपल्याला हे क्लीन करायचं आहे लवकरच. आणि तिथे आम्ही बायका बोलवलेल्या आहेत साफसफाई करायला, त्या करतायत तिथे. सो अशी सगळी आहे.